Majha Solapur news channel.
यावर्षीचा सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य व सांस्कृतिक संमेलन निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे पार पडणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेस सचिन बगाडे, विजयकुमार कांबळे, श्रीमंत जाधव, ज्योतिबा पारखे, शुभम रणदिवे, यशवंत फडतरे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्रामध्ये मराठी संस्कृती जी आहे तर ती मराठी संस्कृती वृद्धिंगत व्हावी यासाठी महाराष्ट्रभरामध्ये अनेक साहित्य संमेलनं, सांस्कृतिक संमेलनं होत असतात आणि त्या सगळ्यांचा एक भाग म्हणून आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन वगैरे घेतलं जातं, परंतु हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खऱ्या अर्थानं सर्वांना सामावून घेणारं साहित्य संमेलन असतं का, हा एक प्रश्न उपस्थित होतो. तर या प्रश्नाला उपस्थित करत ज्यावेळेस पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यात होत होतं आणि त्या पुण्यात होत असणाऱ्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं निमंत्रण त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांना न्यायमूर्ती रानडे जे पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते तर त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं होतं की तुमचं साहित्य संमेलनाचा आणि आमच्या बहुजन कष्टकऱ्यांचा कोणत्याही प्रकारे संबंध येत नाही, कारण तुमचं साहित्य संमेलन हे उंटावरून शेळ्या हाकणाऱ्यांचं साहित्य संमेलन आहे आणि ज्यावेळेस आम्ही सक्षम होऊ त्यावेळेस आमच्या ग्रंथकार सभा आमच्या आम्ही भरू. तर हे महात्मा ज्योतिबा फुलेंचे जे व्यावहारिक विचार आहेत तर त्या विचारांना अनुसरून आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आदिवासी साहित्य संमेलन होत आहेत, मुस्लिम मराठी साहित्य संमेलन होत आहेत, आंबेडकरी साहित्य संमेलन होत आहेत. तर त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती मागच्या 6 वर्षापासून आम्ही सत्यशोधक मुक्ता साळवे साहित्य सांस्कृतिक संमेलन एक दिवसीय संमेलनाचं आयोजन करत असतो. आतापर्यंत 5 साहित्य संमेलनं झालेली आहेत आणि या वर्षीचं 6वं साहित्य संमेलन आपण सोलापूर शहरामध्ये निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे 3 मार्च रोजी आयोजित केलेलं आहे. तर आतापर्यंत जे 5 साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांचे प्रेस नोटमध्ये आपण नावं लिहिलेले आहेतच. तर या वर्षीच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद आव्हाड हे असणार आहेत. डॉक्टर मिलिंद आव्हाड हे देशातील नामांकित विद्यापीठ जे आहे की संपूर्ण देशभरामध्ये ज्याचं नावलौकिक आहे आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये एक नंबरचं विद्यापीठ ज्याला म्हणून ओळखलं जातं, अशा जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये ते इंग्रजी विषयाचे अध्यापक आहेत आणि अध्यापक असून देखील केवळ त्यांची जी नाळ आहे ती जमिनीची नाळ आहे नेहमीच, त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या ज्या वेळेस ते भारताचं प्रतिनिधित्व करत असतात त्यावेळेस भारत देशातील जातीव्यवस्था असेल, शोषण असेल, स्त्रियांचे प्रश्न असतील, अशा सगळ्यांच्या प्रश्न जागतिक पातळीवरती मांडण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये जे नामांकित विद्यापीठ आहेत अशा नामांकित विद्यापीठामध्ये अनेक पेपरचं त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या PhDच्या संशोधनाचा विषय जो आहे तर या महाराष्ट्रातले जे साहित्यिक आहेत अण्णाभाऊ साठे, त्या अण्णाभाऊ साठेंचं जीवन आणि कार्य याविषयी त्यांनी PhD केलेले आहे आणि त्यानंतर त्या PhDचं पुस्तक स्वरूपात सुद्धा प्रदर्शित झालेलं आहे. तर असे डॉक्टर मिलिंद आव्हाड केवळ वैचारिक अधिष्ठान असणारे आणि तत्त्वज्ञानाच्या पातळीवरती भाष्य करणारे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विचारवंत केवळ विचारवंत म्हणून वावरत नाहीत, तर खऱ्या अर्थानं विचारवंत असा सक्षम समजला जातो की ज्याची जमिनीशी नाळ कितपत आहे. तर डॉक्टर मिलिंद आव्हाड यांची जमिनीची नाळ ही घट्ट रोवलेली आहे, कारण त्यांच्या वडिलांपासूनच सामाजिक चळवळीचा वारसा आणि वसा त्यांना आहे. ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड जे मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, तर त्यांचेच सुपुत्र डॉक्टर मिलिंद आव्हाड आहेत. आणि एका बाजूला ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करीत असताना दुसऱ्या बाजूला मानवी हक्क अभियानच्या माध्यमातून ते गायरान जमिनीचा प्रश्न असेल, दलितांवर त्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा प्रश्न असेल, अशा दलितांच्या निधीचा प्रश्न असेल, आदिवासी, शोषित, कष्टकरी, भटका समाज अशा सर्व शोषित, वंचित कष्टकऱ्यांच्या प्रश्नावरती सातत्यानं महाराष्ट्रभरामध्ये मानवी हक्क अभियानच्या माध्यमातून काम करत असतात. असाही
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.